मुक्ताईनगर तालुक्यातील पूर्णाड फाटा ते डोलारखेडा फाटा राष्ट्रीय महामार्ग आठ क्रमांक आहे. या महामार्गाच्या रस्त्याची खूप मोठी दैनिय व्यवस्था झालेली आहे. या महामार्गाच्या रस्त्यावर दोन दोन इंचावरती मोठमोठे खड्डे पडलेले दिसून येत आहेत. वाहन चालकांना वाहन चालवणे खूप मोठे जिगरीचे झाले आहे. या रस्त्यावर वाहन चालवत असताना व गड्डे चुकवण्यासाठी वाहन बाजूला नेत असताना मोठे मोठे खड्डे मधून वाहनधारकांच्या वाहनांचे मोठे नुकसान होत आहे व छोटे मोठे अपघात होत आहेत. या महामार्गावरून या महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सदस्य एकनाथराव खडसे सुद्धा या महामार्गाने प्रयाण करतात आणि दुसरे भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री श्रीमती रक्षा खडसे याच महामार्गाने फक्त कार्यकर्त्यांना भेटीगाठीसाठी दौरे करत असतात. हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी कुठलाही प्रयत्न होताना दिसत नाही. या रस्त्याच्या वरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनामुळे या रस्त्याच्या धूळ उडून शेजारी दोन्ही बाजूने केळीचे पीक शेतकऱ्यांचे असल्यामुळे या केळीवर ते धूळ उडल्यामुळे शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्नामध्ये घट झाली आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. वाहनधारक आपला रोड टॅक्स भरत असताना सुद्धा या रस्त्यामुळे वाहनधारकांचे वाहनांचे खूप मोठे नुकसान होत आहे. यांना विनाकारण भूदंड बसत आहे. त्यामुळे सुद्धा या वाहनधारकांची मोठी नाराजी दिसून येत आहे.
फटने का डर रहता है, बहुत दिक्कत आती है यार भैया यार, बहुत ही गड्ढे हैं यार। क्या
या धारकांच्या व शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानावर माननीय आमदार चंद्रकांत पाटील मलम लावणार का, हा चर्चेचा विषय बनला आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.